Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज स्वामींनी तुमच्यासाठी एक संदेश पाठवलेला आहे. चला तर मग पाहूया स्वामींनी तुमच्यासाठी कोणता संदेश पाठवलेला आहे. स्वामी भक्तांनो, व्हिडिओमध्ये दोन चित्रे दिलेली आहेत, त्यापैकी तुम्हाला आवडेल ते एक चित्र तुम्ही निवडा. जे चित्र तुम्हाला जास्त स्वतःकडे खेचत असेल तर त्या चित्रातील संदेश हा तुमच्यासाठीच स्वामींनी पाठवलेला आहे हे लक्षात घ्या. जर का तुम्हाला दोन्ही चित्र आवडत असतील तर हा पूर्ण संदेश तुमच्यासाठीच आहे. संदेश सांगण्याआधी मी तुम्हा सर्वांचे स्वामीबोल या आपल्या चॅनेलमध्ये मनापासून स्वागत करते. तर स्वामी भक्तांनो, आता पाहूया स्वामींचा आज तुमच्यासाठी काय संदेश आहे. ज्यांनी हे चित्र निवडलेले आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. स्वामी म्हणतात, बाळा, परिस्थिती कशी का असेना, तू न भीता न डगमगता त्या परिस्थितीचा सामना करत राहा, जसे आता करत आहेस. तुझा आमच्यावरचा दृढ विश्वासच तुझे सुरक्षा कवच आहे. तुझे सर्व प्रश्न, काळजी तू आमच्यावर सोपवली आहेस, ते चांगलेच केलेस, कारण ही काळजी चिंता तुझ्याजवळ जर तू ठेवली असतीस तर ती तुझ्या सुखात, तुझ्या प्रगतीत ती आडवी आली असती. अति चिंता ही चितेसमान असते. अति काळजी चिंता केल्यामुळे तुमच्या बुद्धीला गंज लागत असतो. तुमची वैचारिक शक्ती तुम्ही नको त्या ठिकाणी लावून वाया घालवत असता. जे काम करणे गरजेचे आहे तिकडे लक्ष न देता नको असलेल्या बिनकामाच्या गोष्टीतच तुम्ही अडकत राहता. पण बाळा, तू तुझा आमच्यावरच्या दृढ विश्वासामुळे तुझी काळजी चिंता ही आमच्यावर निसंकोचपणे सोपवलेली आहेस आणि तुझे जे कर्तव्य आहे ते तू प्रामाणिकपणे पार पाडत आहेस. हे पाहून आम्ही तुझ्यावर खूप खुश आहोत. बाळा, असाच स्वतःवर आणि आमच्यावर विश्वास ठेव. तुला कधीच काहीच कमी पडणार नाही. तुला तुझ्या प्रत्येक कामात नक्कीच यश मिळत राहणार. हाच आमचा तुला आशीर्वाद आहे. आणि बाळा, तुझी ही आई तुझ्यासोबत असताना तुला घाबरण्याचे काहीच कारण नाही. तू निश्चिंत राहा. बाळा, तुझे देखील तुझ्या या आईवर जर खरंच मनापासून प्रेम असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल.
ज्यांनी हे चित्र निवडलेले आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. स्वामी म्हणतात, बाळा, तू जो माझा हा धावा केलेला आहेस, जी प्रेमळ हाक तू आम्हाला मारलेली आहेस, तुझी ती हाक आमच्यापर्यंत पोहोचलेली आहे. ह्या ज्या काही अडचणी तुझ्या आयुष्यात चालू आहेत त्याने तू खूप त्रासलेला आहेस हे आम्ही जाणतो. म्हणूनच आता तू या त्रासांपासून बाहेर पडणार आहेस. तुझ्या आयुष्यात आता असे काही चमत्कार घडणार आहेत, ते चमत्कार अनुभवण्यासाठी तू आता तयार राहा. आम्ही तुझ्यासाठी आमचे आशीर्वाद पाठवत आहोत, ते आशीर्वाद घेण्यासाठी तू तयार राहा. तुझ्या आयुष्यात कोणत्याही प्रकारची परिस्थिती येऊ दे, आम्ही नेहमी तुझे रक्षण करण्यासाठी तुझ्या भोवती आसपासच असणार आहोत. त्यामुळे तू निश्चिंत राहा आणि कोणतीच काळजी करू नकोस, भिवू नकोस. आम्ही नेहमी तुझ्या पाठीशी उभे आहोत. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस, तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका आणि त्याचबरोबर हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असे स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी स्वामी बोल या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉन देखील प्रेस करा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आपल्या स्वामींचे संदेश ऐकण्यासाठी. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.